नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे कात्रज बोगदा. कोण कोण ह्या कात्रज बोगद्यातनं गेलेलं आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बोगदा खूप छान आहे. मी पण ह्या बोगद्यातनं जास्त वेळा गेलेली नाही, दोन ते तीन वेळा गेले आणि ही चौथी बारी असेल. ह्या बोगद्याच्या आतमध्ये ना खूप सारे टनल आहेत, म्हणजे असं बोगद्याच्या आतमधनं रस्ते आहेत. इथं पाहू शकता, इथं एक जवळपासच रस्ता आहे, आता तुम्हाला दिसेलच. आणि खूप लांब असा हा बोगदा आहे. मी या बोगद्यामध्ये जवळपास तीन चार पाच मला वाटतं रस्ते पाहिलेत. मध्ये आधी एक दोन रस्ते चालू आहेत, बाकीचे बंद आहेत. इथं पहा आता पुढं बरंचसं हा का इथं पाहू शकता किती मोठा असा बोगद्यामध्ये आतमध्ये पलीकडे जायला आणि येणाऱ्या गाड्या तिकडनं येतात, ते इथनं दिसतात पण आपल्याला. इथं पण एक आहे, असंच भरपूर असे चार पाच आहेत हा. मी पाहिले त्या बोगद्यामधनं प्रवास करताना. इथं पहा हा बंद आहे आणि पलीकडच्या साईडनं येणाऱ्या गाड्या येतात, ह्या साईडनं जाणाऱ्या गाड्या जातात. तर मी माझं काम होतं खाली, तर मी तिकडे गेले होते, त्या कात्रजच्या बोगद्यामधनं गेलते. तर म्हटलं थोडंसं शूटिंग काढावं. हे पहा किती छान आहे ह्याच्यामध्ये आणि खूप सारा आवाज येतो, गुंग जोर जोरात आवाज येतो गाड्यांचा. म्हणजे तर मी गाड्यांचा आवाज खूप मोठा आहे त्यामुळे थोडासा बारीक केला आहे आणि तुम्हाला हा पूर्ण बोगदा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ज्यांनी कुणी पाहिला असेल तर त्यांना माहितीच असेल आणि ज्यांनी नसेल पाहिला तर पाहू शकता. आता आपण बोगद्याच्या बाहेर पडणार आहोत आणि मी तुम्हाला थोडासा कॅमेरा पाठीमागं घेऊन पण दाखवणार आहे की हा आता बोगद्याच्या बाहेर पडलो आपण, हा जाण्याचा मार्ग आणि तिकडच्या साईडला येण्याचा मार्ग. हे पहा, हे पाठीमागनं हे दोन बोगदे आहेत. किती छान आहे ना, मस्त. किती डोंगरामध्ये किती लांब लचक असा आपल्याला रस्ता बनवलेला आहे ह्या कात्रजचा बोगदा. म्हणून मला तर खूप आवडला हा बोगदा. कुणाकुणी हा बोगदा पाहिलाय आणि कुणाकुणाला आवडतो नक्की कमेंट करून सांगा.